नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीनच आलेल्या या पैठणी साड्यांच्या डिझाईन. खूप सुंदर हे पैठणी साड्यांचं कलेक्शन आहे. या पैठणी साडीच्या पदरावर पॅरटची डिझाईन दिलेली आहे आणि बॉर्डर जी आहे ती जरीची दिलेली आहे. या पैठणी साडीमध्ये कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप सुंदर दिलेले आहेत आणि यामध्ये भरपूर असे कलर अवेलेबल आहेत. आता सध्या लग्नसराई चालू आहे, तर आपल्यालाही एखादी पैठणी साडी जर खरेदी करायची असेल तर या प्रकारचे आपण पॅटर्न घेऊ शकता. दिसायला हे खूप छान आणि नवीन पॅटर्न आहेत. मग मैत्रिणींनो, आजचा हा पैठणी साडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.